Hello students, hello children, welcome to our YouTube channel. कसे आहात माझ्या बालमित्रांनो, माझ्या चिमुकल्यांनो, कसे आहात? चला तर आज मी तुम्हाला बोर्डवर लिहून ठेवलेत, कारण की वेळ वाया जाऊ नये म्हणून बोर्डवर आधीच मी सेंटेन्स लिहून ठेवत असते. तर आज मी तुम्हाला आणखीन दहा सेंटेन्सेस घेऊन आलेत. मराठीचे वाक्य इंग्लिशमध्ये कसे फॉर्म करायचे आहेत, तुम्हाला दहा आणखीन सेंटेन्सेस मी घेऊन आलेले आहेत. तर आपण चला या, आपण मराठीमध्ये जे वाक्य म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायचे आहे, नुसतं व्हिडिओ पाहून ऐकून तुम्हाला सहजपणे पाठ होऊन जाईल. ठीक आहे, तर चला सुरू करूया का? सत्याच्या मार्गावर चाल. सत्याच्या मार्गावर चाल म्हणजे सत्याच्या मार्गावर चाल ह्याला आपण इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं आहे बघा. Go on the path of truth. Go on the path of truth. Truth म्हणजे सत्य, ट्रूथ म्हणजे खरं, ट्रूथ म्हणजे खरं, गो म्हणजे चाल किंवा जा. Go on the path path of truth. तर आपण सत्याच्या मार्गावर चाल ह्याला कसं म्हणायचं? Go on the path of truth. Go O N on T H the P A T H path of truth. Path म्हणजे मार्ग. ओके. संकटाला तोंड दे. संकटाला तोंड दे. संकटाला तोंड दे ह्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायला पाहिजे? Face the difficulties. Face the difficulties. Face the difficulties. संकटाला तोंड दे. Face the difficulties. असं. आपली चूक सुधार. आपली चूक सुधार ह्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायचंय? Check up your mistake. Check up your mistake. Check up your mistake. आपली चूक सुधार. Check up your mistake. तसेच धरून ठेव. तसेच धरून ठेव ह्याला इंग्लिशमध्ये आपण कसं म्हणायचं? तसेच धरून ठेव ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणायचं? Hold on a moment. Hold a moment किंवा hold on a moment. Hold on a moment किंवा धर म्हणतो तेव्हा आपण काय म्हणतो? होल्ड किंवा थांब असं म्हणतो ना आपण, थोडं धर, थोडं थांब, दोन मिनिट असं म्हणतो ना, त्याला इंग्लिशमध्ये होल्ड ऑन ए मुमेंट. तसं धरून ठेव, होल्ड ऑन अ मुमेंट. जागीच राहा. जागीच राहा. जागीच राहा. Keep awake. Keep awake. Keep awake. जागीच राहा. तयार व्हा. Get ready. तयार हो पटकन. Get ready. पटकनला क्विकली म्हणतो. तयार हो, तयार व्हा. Get ready. तयार व्हा. Get ready. मोठ्यानं वाचा. मोठ्यानं वाच. Read loudly. मोठ्यानं वाच. Read loudly. मोठ्यानं वाच. Read loudly. रागात म्हणा, लोभात म्हणा, इंग्लिशचे वाक्य आपल्याला सेम टू सेम एक्सप्रेशन्स द्यायचे. ज्या पद्धतीने आपण बोलतो त्याच पद्धतीने एक्सप्रेशन्स द्यायचे आहेत. आणि इंग्लिशचे सेंटेन्सेस आपण मराठीत जसं बोलतो तसंच, फक्त त्याचं थोडंसं वे हे स्वर थोडं वेगळा येते, परंतु सेम टू सेम आपण म्हणतो. आता मोठ्यानं वाच, आपण मराठीत मोठ्यानं वाच असं म्हणलं की आपण read loudly. Read loudly. Convey him म्हणजे काय? त्याला कळव, त्याला सांग, त्याला कळव, माहिती दे त्याला की असं झालं बाबा, आपण म्हणतो ना त्याला कळव बरं काय, तर त्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं? Convey him. Convey him म्हणजे त्याला कळव.
शांत बस, कीप क्वाईट. क्लासमध्ये जर तुम्ही कधी बघत असाल, इंग्लिश मिडियमच्या टीचर्स सहसा इंग्लिशमध्ये कीप क्वाईट, कीप क्वाईट असं म्हणतात. Keep quiet, K double E P, keep, Q U I E T, quiet, keep quiet. Keep quiet म्हणजे शांत बसा. बरेचसे आपल्या खेड्यातल्या लेकरांना काय असतं, इंग्लिशचे अक्षर ऐकतात, शब्द ऐकतात, पण ते घरी येऊन चुकीचं म्हणतात. त्यांना बरोबर समजत नाही की मॅडम काय म्हणाले, सर काय म्हणाले. सगळं चुकीचे शब्द मग यूज करून तसंच ऐकत ऐकत म्हणत म्हणत जातात बाहेर सुद्धा. तसं नाही, तर हे कीप क्वाईट असं म्हणतात. क्यू क्यू क्वाईट, शांत बस म्हणजे कीप क्वाईट. चावी दे, चावी देला काय म्हणायचं इंग्लिशमध्ये? चावी दे, चावी दे आपण म्हणतो ना मराठीमध्ये, चावी दे, चावी दे. Give the key, give the key, चावी दे. गिव्ह the key, चावी दे. चला, चावी दे म्हणलं तर काय म्हणायचं मग? Give the key, give the key, give the key, चावी दे, चावी दे. आता पुन्हा एकदा बघा, सत्याच्या मार्गावर चल किंवा सत्याच्या मार्गावर जा. इंग्लिशमध्ये go on the path of truth, go on the path of truth, सत्याच्या मार्गावर जा. संकटाला तोंड दे, संकटाला तोंड दे, तोंड, संकटाला तोंड दे. Face the difficulties, face the difficulties. संकट, अनेक संकट असतात ना, म्हणून difficulties, difficulties, face the difficulties. तोंड देणे म्हणजे फेस करणे. इंग्लिशमध्ये म्हणतात ना, फेस केला बाबा, मी खूप फेस केला, सगळ्या गोष्टीसाठी मी खूप फेस केला, असं सहज म्हणून जातं. फेस करणे म्हणजे तोंड देणे. फेस डिफिकल्टीज म्हणजे संकट. आणि इंग्लिशमध्ये कसं एक शब्दाचे अनेक अर्थ होतात बाळांनो, ठीक आहे. तुम्ही म्हणता डिफिकल्ट म्हणजे अवघड आहे असं पण अर्थ येते, परंतु एका शब्दाचे अनेक अर्थ इंग्लिशमध्ये येत असतात, ते वाक्यानुसार बदलत जात असते. ओके, त्याच्यामुळे तुम्ही ऐकत जा, व्हिडिओ बघा आणि नंतर मग ते बघून तुम्हाला सहज येऊन जाईल. त्याच्यामुळे ऐकत जा, बघत जा. आपल्या ग्रामीण भागातल्या लेकरांसाठी मी समजायसारखं हे व्हिडिओ काढत आहे, कारण की मला एक्सपिरियन्स आहे, मला अनुभव आहे की ग्रामीण भागातल्या लेकरांना इंग्लिश बोलायला वाचायला किती अवघड जाते. कसे ते कसे वाचायला शिकतात, कसे कसे पण बोलतात, मग बोलले की मग चुकीचं बोलतात, कसं तरी बोललं तर त्याचा अर्थ पण त्यांना समजत नाही. म्हणून मी हे खास ग्रामीण भागातल्या लेकरांसाठी मी हे व्हिडिओ काढते. तसे तर इंग्लिश लोकांना आजकाल कॉमन झाले, सगळेच इंग्लिश बोलायले, परंतु आपले काही आणखीन असे गाव आहेत, भरपूर गाव आहेत आणखीन महाराष्ट्रामध्ये ज्यांना इंग्लिश जमत नाही. काही असतील बाबा चांगले, काही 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 हुशार लेकरं ज्यांचे आईवडील शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, त्यांना येऊन जातं इंग्लिश त्यांच्या घरी किंवा इंग्लिश मिडियम शाळेत टाकल्यामुळं. पण जे शेतकरी आहेत किंवा ज्याचे आईवडील कुठलेही छोटं मोठं काम करतात, त्यांच्या घरचे लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात. काही जिल्हा परिषद शाळेत शिकूनही ते लेकरांना सुद्धा इंग्लिश येऊन जाते, पण बरेच असे अजून लेकरं आहेत ज्यांना इंग्लिश येत नाही आणि आलं तरी चुकीची येते. त्याच्यामुळे माझे व्हिडिओ तुम्ही पाहत जा, आवडला असेल तर लाईक करत जा. ओके, आणि बऱ्याच जणांनी माझा व्हिडिओ सबस्क्राईब अजून केलेला नाहीये, सबस्क्राईब करा आणि ज्यांनी केलंय ते लाईक करत जा आवडलं असलं तर.
तर आता आपलं दोन झालेले आहे. संकटाला तोंड दे म्हणजे फेस the difficulties. नंतर काय आहे बाळांनो, मी तुम्हाला काय सांग, आपली चूक सुधारा, आपली चूक सुधारा म्हणतो ना आपण, आपली चूक सुधार, आपली चूक सुधार, त्याला चेकअप your mistakes म्हणायचं. काय म्हणायचं? Check up your mistakes. Mistake म्हणजे चूक, म्हणजे ते ही मोठी मिस्टेक झाली बाबा, ही खूप मोठी चूक झाली, ही मोठी मिस्टेक झाली. पण मिस्टेक सुधारायचं, चूक सुधारायचं, check up your mistake. The checkup म्हणजे आपण म्हणतो चेकअप करून आले, तपासून आले, ते वाक्य वेगळं. चेकअप प्रत्येक वेळेला सांगायला इंग्लिशचे शब्द एक एका शब्दाला अनेक अर्थ असतात. ओके, तर आता आपली चूक सुधारायला काय म्हणावं लागते? Check up your mistake. तसंच धरून ठेव. पुन्हा एकदा शिकवायले म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा समजा सा- शिकवलेलं तेवढं लक्षात आलं नसेल म्हणून डबल एकदा सांगायले. तसंच धरून ठेव. On hold on a moment. तसंच धरून ठेव. होल्ड ऑन अ मुमेंट म्हणजे तसंच त्या मुमेंट म्हणजे ते स्थिती असते ना, असं जर एखादं धरून ठेवलं तर हा धर धर तसंच धर बरं का, तसंच धर, थांब थांब थांब, तसंच धर म्हणतो ना आपण. तो hold on a moment, hold on a moment, hold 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 on a moment असं म्हणावं लागतं इंग्लिश. जागी राहा, जागी राहा, कीप अवेक. जागी राहा, keep awake, keep awake, awake, W A K E wake, keep awake. आता कीप म्हणजे ठेवून दे असं पण अर्थ होते, पण ते ह्याच्यामध्ये आले की बदलून गेला ना. कीप जागीच राहा, कीप अवेक. आता हे तर छोटे छोटे आहे, तुम्हाला पण तरी एकदा अजून एकदा समजून सांगते. तयार व्हा म्हणजे get ready, get ready, ready हो बरं पटकन म्हणतो ना आपण, रेडी हो बरं पटकन. पटकन म्हणजे इंग्लिशमध्ये क्विकली म्हणतो. रेडी हो बरं, रेडी हो, झालीस का, रेडी झालीस का, झालास का, रेडी झालास का म्हणजे रेडी आहेस का, तयार आहेस का, तयार आहेस असं आपण बोलतो ना. तयार व्हा, गेट रेडी, गेट रेडी म्हणजे तयार व्हा, तयार हो, गेट रेडी. मोठ्यानं वाच, रीड लाऊडली. कन्वे हिम, त्याला कळव. कन्वे हिम, त्याला कळव. शांत बस, कीप क्वाईट, कीप क्वाईट, शांत बस. चावी दे, गिव्ह the key. चावी दे, गिव्ह the key. कीच्या अलीकडे द आला, द माहिती आहे का? The, the हे शब्द कशा वस्तूच्या ह्याच्या अलीकडे द असं येते. ठीक आहे. कीप तो चावी दे, की गिव्ह, गिव्ह म्हणजे देणे, गिव्ह म्हणजे देणे, गिव्ह चावी दे, गिव्ह the key, की म्हणजे चावी, गिव्ह the key, चावी दे. आलं का बाळांनो लक्षात? तर माझ्या चिमुकलांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कारण की सबस्क्राईब केला तर तुमचे काहीही नुकसान होणार नाही. फक्त तुम्हाला मी जे व्हिडिओ टाकले ते तुम्हाला जेव्हा तुम्ही यूट्यूब उघडताल तेव्हा तुम्हाला माझा व्हिडिओ येते आणि तुम्हाला चार इंग्लिशचे नवीन वाक्य एक दमानं व्यवस्थित.